तुम्हाला जर 100 रुपये दिले तर तुम्ही काय करणार? जास्तीत जास्त काय तर सेव्ह करून ठेवणार किंवा खा खा खाणार. पण मी तसं करणार नाही, कारण मी देणार आहे माझ्या भावांना 100 रुपीजचा Cooking challenge. त्याच पैशांचा यूज करून त्यांना बनवायचे मस्त कडक पदार्थ. पण त्यासाठी त्यांच्याकडे कुकिंग स्किल तर असली पाहिजे.
हम पे तो है ही नो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅलेंज तर तुम्हाला समजला असेल, पण त्यात काहीतरी रूल्स पण आहेत. रूल नंबर 1, यांना 15 मिनिटात जे काय आणायचे ते आणू शकतात. रूल नंबर 2, तुम्ही कोणाचीही मदत घेऊ शकत नाही, पण छोटा भाऊ छोटा असल्यामुळे तो फक्त दोनदा मदत घेऊ शकतो. रूल नंबर 3, सर्व साहित्य आणल्यानंतर त्यांना 1 तासात पूर्ण पदार्थ बनवून झाला पाहिजे. रूल तर तुम्हाला समजले असतील. आणि आता बारी आहे शॉपिंग करण्याची. त्यापूर्वी तुम्हाला आपले 2 कंटेस्टंट दाखवतो, जे की आहेत श्रेया आणि नमन. शॉपिंग करण्यासाठी त्यांना भेटणार आहे फक्त 15 मिनिट आणि त्यांची वेळ सुरू होते आता.
चलो.
आणलं आणि 9 मिनिटं बाकी ना, 9 मिनिटं. तर गाईज, आता शॉपिंग झालेली आहे, एकदम बजेट फ्रेंडली झालेली आहे कडकमध्ये आणि फक्त 9 मिनिटात झालेली आहे शॉपिंग. तर आता सर्व काही शॉपिंग झालेले आहे, आता जाऊया किचनमध्ये. तुम्हाला मी कुकिंग करायला देणार आहे 1 तास आणि ते त्याचा टाइम स्टार्ट होतोय आता. चला लवकर करा पटापट, चला पटापट बनवा, पटापट बनवा. काय बरोबर. ओ my God, pasta बनवणार घेताय कडक मध्ये. आणि इकडे काय चालू आहे काय माहितीये, खतरनाक काम आहे, बघूया काय होतंय. इकडे आता बॉईल करायला टाकल्यात पास्ता आणि let's go. दुसऱ्याचा अजून टोमॅटो कापून झालेला आहे, तो पण अर्धाच. बघूया किती टाइम लागतो. ओ my God, कधी कधी हा झालेला आहे स्टार्ट. आता कांदा कापायला घेतलाय दुसऱ्या प्लेयरनी, श्रेयनी. याचा तुम्ही डिश बघून तुम्हाला समजलं असेल काय बनवत आहे. तर तुम्हाला आता समजलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा काय बनवतोय तो. आणि बाकी इकडे कांदा कापायला चालू झालाय.
कांदा काला पडले.
हा मग तो साफ कर, पटापट साफ करायचा. 58 सेकंड झालेले आहेत, 58 मिनिट झालेत, 3
57 झालं.
मिनिट रे.
मिनिटं झालेले आहेत. 3 मिनिटं आता तुमची वाया गेलेली आहेत, अजून तुम्ही काहीच केलं नाही. इकडे बॉईल करायला चालू आहे आणि इकडे कांदा आणि टोमॅटो कापायला झालेला आहे.
मग 3 मिनिटांत रेडी करू.
बघू शकता तुम्ही.
होऊ शकतं, होऊ शकतं, किती टाइम लागेल बघूया. तर श्रेय, तुम्ही काय बनवत घेतलाय एक आम्हाला असा शॉर्ट मध्ये सांग काय बनवत घेतलाय. <laughs> काय काय तू सांग डायरेक्ट असं करता करता.
सांग ना.
चिप्स बेल बनवत घेतलेले. ओ my God, बघूया आता किती टाइम लागतो याला बनवायला. चिप्स बेल, चिप्स बेलला बनवायला जास्त टाइम नाही लागणार, बघूया किती वेळ लागतो. आणि तुम्ही काय बनवत घेतलेले आहे?
आणि pasta.
Oh my God, pasta बनवत घेतलेला आहे. ते तर आपल्याला माहिती दिसतोय काय बनवतोय तो. <laughs> डोळ्यातनं पाणी निघायला लागलाय. Bye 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 bye, एकदम काम 25 झालेलं आहे. ओ my God, असा असा तो होईल होईल, हे तर होईलच. इथं फक्त स्टार्टिंग आहे तुमची. कांदा कापताना हे सर्व होतच. आता कटिंग बोर्ड एकच असल्यामुळे थोडा शेअरिंग चालू आहे.
Sharing is caring.
Sharing is caring म्हणून आता बघूया त्याचा कापायला केवढा टाइम लागतो टोमॅटो आणि कांदा. आता बॉईल तर झालेले आहे वाटतं. बॉईल झाले का? नाही आला अजून, बाकी आहे अजून. इकडे आता टोमॅटो कट करून झालाय, कांदा पण कट करून झालाय. टोमॅटो थोडा बाकी आहे, होऊन जाईल लवकर. आता फक्त झालेले आहेत 8 मिनिटं, अजून खूप सारा टाइम बाकी आहे, होऊन जाईल. किती टाइम लागतो बघूया. शॉपिंग करायला त्यांना जास्त पैशाची गरज नाही लागली. 100 रुपयाचा चॅलेंज दिलेला, पण मात्र 30-30 किंवा 40-40 म्हणजे 80 रुपयाचंच काम झालं आहे दोघांचा. जास्त पैसे पण नाही लागले, जास्त टाइम पण नाही लागले. पण आता बघूया 1 तासात तरी बनवू शकतात का नाही. बाकी रेसिपी तर सिम्पल घेतली दोघांनी, किती टाइम लागतं हे बघूया. बाकी टाईमनुसार आम्ही पॉईंट नाही देणार, मेन तर टेस्टवर पॉईंट आहेत. बघूया कोण जिंकतो आणि विनर्सला काय देणार आहे ते बघू लास्टला काय होतं ते. कांदा झालेला इकडे कापून, आता टोमॅटो पण झालेला आहे. आता बाकी लिंबू फक्त टेस्टसाठी टाकणार आहे वाटतं. बघूया काय करतो. बाकी तिकडं बॉइलिंग अजून चालूच आहे.
आता मिरची मिरची गावसा लागेल पण.
ओ my God, आता झालेले आहेत आपले पास्ता बॉईल होऊन. ऑलमोस्ट त्याचा झालेला आहे, श्रेयचा पूर्ण बनून झालेला आहे. फक्त आता मिक्स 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 मिक्स.
ना अजून थांब ना.
आता पहिले काय टाकतो? टोमॅटो टाक तर टाक पटापट.
टोमॅटो,
तर टाकतो एकदम कडक ऑनियन्स, कांदा आणि आता मिरची.
ऑनियन, मिरची, ग्रीन चिली.
ओ my God, मला वाटतं याचा सर्वात पहिले होईल. तर एकदम कडक दिसते. तर हा भेल टाकल्यावर बघू काय होतं. आणि इकडे आता पास्ता बनवायची सुरुवात झालेली आहे. टोमॅटो टाकून आणि थोडासा तेल टाकून, आपला सॉरी कांदा टाकून आणि थोडासा तेल टाकून. गलती से मिस्टेक हो जी. हो, आता टाकतोय वाटतं मसाला. आणि इकडे टोमॅटो पण टाकलेला आहे पास्तामध्ये. फुल दोन्ही साईडला एकदम फास्टेस्ट काम चालू आहे. बघूया किती टाइम लागतं. आणि मीठ इकडे आणलेलं आहे,
मीठ ए थांब थांब.
मीठ आणलेलं आहे इकडे. थोडासा मीठ, एकच मीठचा डब्बा असल्यामुळे थोडीशी गडबड होते.
चाट मसाला, चाट मसाला
पण बघूया किती टाइम लागतो यांना बनवायला. आणि आता चाट मसाला काढलेला आहे.
म्हणजे पास्ता मसाला आणले का?
चाट मसाला
गोली गोली होईल लगेच.
बस बस बस. ओ my God, आणि इथे खूप सुंदर असा किचन दिसतोय, कारण की दोन बॉईज बनवत आहेत.
चल आता आता घे लवकर बनव मी.
मीठ कमी टाक, मीठ कमी टाक. मीठ जास्त नाही टाकला तरी होतं, टाक तू.
आता
<laughs> बस बस बस. तर आता आम्ही विचारायला आलोय एक दोन क्वेश्चन्स प्लेयर्सला. तर तुला काय वाटतं, तुझा ऑपोनंट काय करू शकतो का नाही?
नाही, याला काही येणार नाही. मला असं वाटतंय याला कांदा कापता सुद्धा येत नाही, काय येणार नाही याला.
ओ,
हो अंडरवर्ल्ड में जिक्रा यारां के नाम का.
तुला काय वाटतं, तुझा एकदम कडक मध्ये होईल का पास्ता? कसं वाटतं तुला?
मस्त एकदम कडक मध्ये होईल, मला सगळं येतं,
चल झूठा.
असं काही नाही.
ओ my गॉड, सगळे येतं कडक. आणि बाकी तुला काय वाटतं, होईल का तुझा? किती टाइम लागेल बनवायला?
अर्ध्या तासात.
अर्ध्या तासात होणार आहे. ओ my God, full confidence आहेत दोघं जण. बघूया आता किती टाइम लागतो यांना बनवायला. अर्धा तास तर बोललेलं आहे आणि याचा पण आता ऑलमोस्ट झालेला आहे. बघूया किती टाइम लागतो. ओ, आता आता पास्ता टाकत घेतलेला आहे फुल मसालामध्ये. पास्ता आता मस्त कडक रेडी होईल. बाकी आता इथे यांच्या बाकी आहेत, लेसला पूर्ण कट, लेस पूर्ण आता स्क्रम्बल करून टाकायचे आहेत.
चला. मॅश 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 कर. पण
आता टोमॅटो सॉस आहे. ओके, सॉस नाही, टोमॅटो लेस.
ए सॉस आहे. आणि दीदी अख्खा बुक्का गेले का?
हा ना,
बरोबर, मी बरोबर करतो बघ.
थांब थांब, त्याला करून दे. तू बाजूला हो, तू बाजूला हो. आता तिसरा लेस जात आहे. आणि बाकी याचा काय झालेला आहे?
पास्ता झालेला आहे काही झालेला आहे.
पास्ता झालेला आहे का? ओ My God, पहिलेच झालेला आहे पास्ता.
थांब थांब, सोय
टाइम मध्ये तर पास्ता वाटतं जिंकलेला आहे.
टकले
मसाला टाक आपला.
टकला
थर्ड लेस जात आहे आपल्या Chips भेल मध्ये.
Cream onion.
थर्ड लेस झालेला आहे. आता दोन लेस बाकी आहेत. टाक पटापट, चल. आता जात आहे सॉल्टी, सॉल्ट वाला लेस.
जेली रेडी एकदम.
आणि बाकी इकडे आता काय काय टाकतो याच्यात?
थोडासा सोया सॉस.
ओ my God, थोडासा अजून सोया सॉस, जेणेकरून थोडासा कलर थोडा ब्लॅकिश होईल. आणि बाकी इकडे अजून चालूच आहे का? करा करा, पटापट करा, पटापट करा. आता 38 मिनिट्स बाकी आहेत. त्याच्या पहिलेच ऑलमोस्ट झालेले आहेत. पास्ता पण झालेला आहे आणि इकडे आता भेल पण झालेली आहे, Chips भेल झालेली आहे.
Last last.
आता लास्टचा लेस बाकी आहे.
Peri peri.
बाकी ऑलमोस्ट सगळं झालं, पण घाण एवढी घातलेली आहे, कडक घाण घातलेली आहे. आता इकडे साफ पण करत आहे, कारण की टाइम खूप बाकी आहे. तोपर्यंत साफ पण होईल एकदम कडक आणि त्यांना अशी सजावट पण करता येईल पास्ता आणि भेलला. बघूया कशी सजावट पण करतात ते. आता खात नका बसू, पटापट करा. कर आता मिक्स कर. ओ my God, tomato खूप मोठे टाकलेत. <laughs> तरी वाटते एकदम चिप्स भेलचा आनंद घ्यायला भेटेल थोड्या मिनिटात. बाकी झालेला आहे पास्ता रेडी, कडक मध्ये एकदम पास्ता रेडी झालेला आहे. तर आता श्रेय घेणार एक, त्याला त्याच्यासाठी एक चान्स दिला होता, एक तो घेऊ शकतो हेल्प.
Help.
आणि आता तो मिक्स करण्यासाठी फक्त हेल्प घेणार आहे, म्हणजे फुल यूज करण्यात येणार आहे. एका दोन चान्सचा पण तो एकच चान्स वापरतोय. तो चला घे, चल यूज कर चल. तर त्याची बहीण त्याला मदत करणार आहे मिक्स करण्यासाठी. आणि बाकी तो साफसफाई चालूच आहे.
आणि बाकी सर्व एकदाच साफ करा. आणि इकडे बघा साफसफाई चालू आहे. <laughs> कर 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 साफसफाई कर पूर्ण. एकदम किचन एकदम क्लीन झाला पाहिजे. कुकिंग येण्याच्या पहिले क्लिनिंग पण आली पाहिजे, कारण की कुकिंग नंतर क्लिनिंग महत्वाची आहे. तर आता ऑलमोस्ट सर्व झालेलं आहे. आणि इथं आता कोथिंबीर थोडासा बाकी आहे टाकण्याआधी. मग टाक टाक चल.
मी कोथिंबीर
ओ my God, हळू हळू एकदम घाई गडबड करू नका. खूप मिनिटं बाकी आहेत, 36 मिनिट्स आत्ताशी बाकी आहेत अजून. घाई करण्याची आवश्यकता नाहीये जास्त. आता चालू आहे सजावट दोन्हीकडे. तिकडे आता आता दोन्ही डिश बनवून झालेल्या आहेत. एकीकडे आहे चिप्स भेल जी श्रेयाने बनवले आणि एकीकडे आहे पास्ता जे की नमनने बनवले. तर आता याची घेऊया टेस्ट, म्हणजे टेस्ट करून बघूया, सर्वांना देऊया. त्या पहिले आता मी टेस्ट करून बघतो कसं लागतं, त्यानुसार मी आता पॉइंट्स वगैरे देईन आणि कोण विनर ते लास्टला तुम्हाला समजेलच. पहिले आता टेस्ट करून बघतो भेल कशी लागते बघूया. आता दुसरी बारी पास्ता टेस्ट करण्याची. पास्ता मी जास्त खात नाही, पण बघूया टेस्ट करून कसं लागतं. कडक. आता माझे तर मी पॉइंट्स नंतर देईन, बाकी आता सर्वांचे टेस्ट रिॲक्शन घेतो.
पहिला टेस्ट हंसिकाचा घेतो पहिला टेस्ट.
आता
10 out of mark they.
पहिले आता टेस्ट करत आहे चिप्स भेल. सेकंड आहे पास्ता.
मी बनवलेला पास्ता.
आता दुसरा. आता श्रेयाला किती चिप्स भेलला किती पॉइंट देशील
10 out of 6.
आणि पास्ताला?
10 out of 8.
Oh my God, आता टेस्टिंग तर झाले. आता दुसऱ्यांना पण विचारू का ते किती पॉइंट देतात या पदार्थांना टेस्ट करायला.
नाही जे ना चमचे
घ्या असं असंच खा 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 तू खा. याला किती मार्क देशील 10 पैकी?
9.
9 ना.
9.
मला
पास्ताला
9.
9.
हा 9, 10 पैकी 9, 10 पैकी 9.
दोघांना 9 ना, दोघांना 9 ना. हा, आता साक्षी सांगणार आहे का चिप्स भेलला किती पॉइंट देईल.
म्हणजे
पहिले टेस्ट करून बघूया चिप्स भेल.
काना
<laughs> नाही, थांब थांब. आणि आता बारी आहे, हा तो पहिले खाऊन घे, त्याच्यानंतर पास्ता टेस्ट कर.
म्हणजे यो का
पास्ता कसा लागतो सांग.
तुझी
थांब रे थांब.
चिप्सला किती देशील? हा,
चिप्सला 8, न्यायला 7.
याला 7 आणि याला 8. आणि आता पूर्ण टेस्ट मार्क्सचा पण झालेला आहे. आता एवढीच जण आहेत घरात सध्या.
Meanwhile.
आता काकू सांगणार आहे पहिले चिप्स भेल बघ टेस्ट करून कशी लागतं. <laughs> आणि आता पास्ता टेस्ट करून बघ कसं लागतं.
हेच आहे, हेच.
जास्त पास्ता खाणार नाही. तर आता 10 पैकी मार्क्स द्या ना. पास्ताला किती देशील 10 पैकी?
8.
ना भेलला?
10, कारण की पास्ता मला आवडत नाही म्हणून.
तर आता पदार्थांचे रिव्ह्यू तर झालेले आहेत आणि त्यानुसार पॉईंट पण भेटलेले आहेत. आणि श्रेयला भेटत आहेत 33 पॉईंट्स आणि नमनला भेटत आहेत 32 पॉईंट्स. आणि माझे पॉईंट्स बाकी होते तर ते आता मी देत आहे. आणि पास्ताला पॉईंट्स देत आहे मी 9 पॉईंट्स आणि भेलला सुद्धा 9 पॉईंट्स देणार आहे. सो त्यानुसार श्रेयचे होत आहेत 42 पॉईंट्स आणि नमनचे होत आहेत 41 पॉईंट. तर त्यानुसार आजच्या ह्या चॅलेंजचा विनर झालेला आहे श्रेय. आणि असेच नवीन नवीन चॅलेंजेस तुम्हाला बघायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच आम्हाला सजेशन द्या नवीन नवीन कुठले चॅलेंज आम्ही घेऊन येऊ शकतो. या व्हिडिओचा तुम्हाला पार्ट 2 पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.